अभिमान आणि गौरव आहे या युद्धामध्ये खरं म्हणजे त्यांनी हातात पत्करलं त्यांना मी विनम्र अभिवादन करतो भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्यांना अपंगत्व आहे त्यांनाही शुभेच्छा देतो मला वाटतं आता त्यांचा समुदाय सन्मान झालेला आहे त्यांच्या त्या सर्व कुटुंबीय देखील करतो त्यांना खरं म्हणजे या सर्व सर्वांना त्यांच्या धैर्याला आपण सगळ्यांनी पाहिजे आणि तो दिवस आराखड्या ठिकाणी साजरा करतोय या सर्वाप्रती राज्य सरकार सदैव कृतज्ञ आहे अख्खा देश यांच्या पाठीशी आहे आणि भारत मातेच्या विविध संपुकरांच्या स्मरणासाठी आपण विलांची भूमी असणारा या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय खरं म्हणजे त्याचाही आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे आणि त्याचबरोबर आपलं जे आपशिंग मिलेरिया हा बोलतोय गाव गावाला तर म्हणतात जिल्हा गाव म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो कालच आपण काल एक बैठक होती या बैठकीमध्ये माझी सैनिकांसाठी आपण महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला सैनिकांचं मोठं गेस्ट हाऊस उभं करण्याचा देखील आपण निर्णय घेतला आहे आणि ज्या ज्या योजना आहेत मुंबईमध्ये युक्त संग्रामध्ये सगळ्यांचा आपण निर्णय घेतला आहे आणि आपली मिलिट्री गावातील विकास कामांना प्राधान्य देण्याचा देखील आपण ठावले आहे आणि सर्व जे आहे आजचा दिवस आपल्याला एक विजय प्राप्त करून देणारा दिवस आहे आपके देशवासियांच्या सर्वांचा आणि अभिमानाचा दिवस आहे